मित्रांनो, हैदराबाद गॅझेटमधील नोंदी लक्षात घेऊन मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा GR हा 2 सप्टेंबर 2025 रोजी नुकताच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. नेमका हा GR काय आहे याचं सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओ. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा दिनांक 2 सप्टेंबर 2025चा हा शासन निर्णय आहे. आता हा शासन निर्णय आपण डिटेलमध्ये या ठिकाणी सविस्तर विश्लेषण करूयात. या ठिकाणी बघा, मराठवाडा महाराष्ट्रात दिनांक 1 नोव्हेंबर 1956 रोजी द्विभाषिक मुंबई प्रांतात सामील झाला आणि दिनांक 1 मे 1960 पासून मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग बनला आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये मराठवाडा विभागाची प्रशासकीय रचना ही निजाम सरकार नियंत्रित होती. अशा परिस्थितीमध्ये तत्कालीन इंग्रज राजवट व निजाम राजवट यांच्या प्रशासकीय पद्धतीमध्ये बऱ्याच अंशी तफावत आढळते. या संपन्न अशा मराठवाड्यात अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात आरक्षणाच्या अनुषंगानं आंदोलने सुरू झाली आहेत. त्यासाठी या भागातील कुणबी, कुणबी मराठा तसेच मराठा कुणबी यांच्या नोंदी शोधण्यासाठी आणि या भागातील सदरहू जनतेला न्याय देण्याच्या अनुषंगानं दिनांक 7 सप्टेंबर 2023 रोजी माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. या समितीला मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये नोंदी शोधण्याकरता आवश्यक ती यंत्रणा उपलब्ध करून देण्यात आली. समितीनं मराठवाड्यातील विविध शासकीय कार्यालयातील उपलब्ध असणारे सर्व प्रकारची कागदपत्रे तपासून आतापर्यंत न सापडलेल्या कुणबी जातीच्या बऱ्याच प्रमाणात नोंदी शोधल्या आहेत. उक्त समितीमार्फत मराठवाड्यात जिल्हानिहाय भेटी दौरे करून बैठका घेण्यात आल्या. आवश्यकतेनुसार हैदराबाद गॅझेट आणि तत्कालीन काळात निजाम सरकारची राजधानी या कारणाने समितीने 2 वेळा हैदराबाद येथील पुराभिलेख विभागास आणि महसूल विभागास भेटी देऊन सुमारे 7000 पेक्षा अधिकची कागदपत्रे अभ्यासाकरता प्राप्त करून घेतली आहेत. तसेच देशाची जनगणना आणि त्या अनुषंगानं तत्कालीन निजाम सरकारकडील कागदपत्रे उपलब्ध करून घेण्याकरता दिल्ली येथील जनगणना कार्यालय आणि त्यांच्या ग्रंथालयास भेट देऊन अधिकची कागदपत्रे उपलब्ध करून घेतली आहेत. याच दरम्यान दिल्ली येथील राष्ट्रीय पुराभिलेख कार्यालयात भेट देऊन तत्कालीन निजाम सरकारकडील कागदपत्रे उपलब्ध करून घेण्याचा प्रयत्न केला आहे. याशिवाय मराठवाड्यातील ज्यांच्याकडे वैयक्तिक कागदपत्रे जी जातीची प्रमाणपत्रे मिळण्यासाठी उपयोगी ठरतील ती कागदपत्रे उपलब्ध करून घेण्याची कार्यवाही केली आहे.
माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीने गेल्या 2 वर्षात सातत्यानं मराठवाड्यात आणि महाराष्ट्रातील कुणबी नोंदी शोधण्याकरता मोठ्या प्रमाणात क्षेत्रीय यंत्रणेमार्फत कार्यवाही केलेली आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीनं आत्तापर्यंत विविध शिफारशीसह सादर केलेल्या अहवालामधील सर्व शिफारशी शासनानं स्वीकारल्या आहेत व या आधारे विविध विभागामार्फत कार्यवाही करण्यात आलेली आहे. यापुढेही सदर समितीनं दिलेल्या अहवालावर योग्य कार्यवाही केली जाणार आहे. तथापि मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्रे मिळण्याकरता हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावे अशा प्रकारची मागणी वारंवार होत आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीस हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगानं अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देशित करण्यात आलं असून त्याकरता उक्त समितीस 31 डिसेंबर 2025 अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानं हैदराबाद व दिल्ली येथे दौरे करून तत्कालीन निजाम सरकारमधील 5 जिल्ह्यांची औरंगाबाद, परभणी, नांदेड, बीड व उस्मानाबाद माहिती प्राप्त करून घेतली आहे व सदरहू कागदपत्रांचा अभ्यास करण्यात येत आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीस कापू या नावानं ओळखले जाई. त्यांचा मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता. या कागदपत्रामध्ये गॅझेटियरमध्ये सन 1921 व सन 1931 कुणबी किंवा कापू अशा नोंदी आहेत. यापूर्वी महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती तसेच भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचं प्रमाणपत्र देण्याचे व पडताळणीचे विनियमन अधिनियम 2000च्या कलम 18च्या पोट कलम 1 मध्ये आणि नियम 2012च्या नियम 4 मधील उपनियम 2 मधील खंड च मध्ये च नंतर विविध अभिलेखांचा समावेश करण्याकरता अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या शिफारशीच्या अनुषंगानं महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग जातीचं प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन सुधारणा नियम 2024 दिनांक 18 जुलै 2024 अन्वये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार मराठा समाजास कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीची प्रमाणपत्रे मिळण्यास उपयोग झालेला आहे. आता मराठा समाजास जात प्रमाणपत्रे मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरता शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. बघा आता नेमका शासन निर्णय काय आहे या ठिकाणी बघा.
संदर्भ क्रमांक 1 आणि 3 अन्वये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरता सन 2001चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरिता नियम करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी लक्षात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. आता या समितीमध्ये बघा, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी हे सदस्य असणार आहेत. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करायचं आहे. आता या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील. तर अशा पद्धतीने महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. असाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.